हॅलो एव्हरीवन, कलकत्ता येथील आर जी कर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल येथे मागे काही महिन्यापूर्वी जी दुर्दैवी घटना घडलेली होती, त्या घटनेचा मुख्य आरोपी संजय रॉय याला कलकत्त्याच्या अतिरिक्त सत्र न्यायालयाने आज जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे आणि राज्य सरकारला कम्पेन्सेशन म्हणून सतरा लाख रुपये देण्याचे जे आदेश आहेत ते देखील या अतिरिक्त सत्र न्यायालयाने दिलेले आहेत. सतरा लाख नुकसान भरपाई पीडितेच्या कुटुंबियांना देण्याचे आदेश ॲडिशनल सेशन जज अनिर्बन दास यांनी दिलेले आहेत. सुमारे सत्तावन्न दिवस ही जी ट्रायल आहे ती इन कॅमेरा ॲडिशनल सेशन्स जज अनिर्बन दास यांच्या न्यायालयाच्या समोर सुरू होती आणि नुकतीच शनिवारी त्यांनी या संजय रॉय या मुख्य आरोपीला गिल्टी म्हणजेच दोषी ठरवलं होतं आणि आज म्हणजेच दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्याच्या शिक्षेवर सुनावणी झाली आणि त्याला दोन्ही बाजूची दोन्ही बाजू न्यायालयाने ऐकून घेत संजय रॉय याला जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. Thank you so much.